नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी नूडल्स बनवणार आहे. त्यासाठी मी इथे कढाई ठेवली आहे. आधी मी तुम्हाला सगळं साहित्य दाखवून देते. इथे मी उकडलेले नूडल्स ठेवले आहेत. त्यासोबतच मी soya sauce, red chilli sauce, green chilli sauce, tomato sauce, मीठ, तिखट, कोथिंबीर, पत्ताकोबी बारीक चिरून घेतलेली, त्याच्यानंतर सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आणि पतले पतले कांदे चिरलेले. तर इथे मी कढाई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल गरम झाल्यावर मी त्यात आता कांदा टाकते आहे. तर आता आपण कांद्याला नीट होऊ देऊ. मध्ये मध्ये आपण हलवत राहूया. 1-2 मिनटं आपण असंच हलवत राहू. मध्ये मध्ये आपण हलवू. त्यानंतर आपण यामध्ये सिमला मिरची टाकणार आहोत. सिमला मिरची मी टाकून घेतली आहे. आता परत एकदा याला आपण हलवून घेऊया. 2 ते 3 मिनटं आपल्याला हे कांदे आणि सिमला मिरची शिजायला लागतील. तर आता 2 ते 3 मिनिटांनंतर मी परत हलवते आहे. तर आता आपण परत यांना हलवून घेऊया आणि यामध्ये आपण बारीक बारीक लंबी अशी चिरून घेतलेली पत्ताकोबी टाकूया. तर आता याला आपण परत एकदा नीट हलवून घेऊया. आता आपल्याला पत्ताकोबीला थोडं शिजू द्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं आपण पत्ताकोबीला नीट शिजवून घेऊ. त्यानंतर आपण यात सोया सॉस टाकणार आहोत. मी यात सोया सॉस अंदाजे टाकला आहे, साधारण 1.5 ते 2 चमचे. त्यानंतर मी यात 1 मोठा चमचा किंवा 2 छोटे चमचा आपण यात रेड चिली सॉस टाकणार आहोत. त्यानंतर 1 मोठा चमचा यात आपण ग्रीन चिली सॉस टाकणार आहोत.
यात मी साधारण 1 ते 1.5 मोठा चमचा टोमॅटो सॉस टाकते आहे. त्यानंतर मी यात लाल तिखट टाकते आहे आणि इथे मी चिली फ्लेक्स टाकला आहे. तर आपण इथे नीट हलवून घेऊया. सगळे मसाले नीट भाज्यांना लागायला हवे, तर आपण नीट इथे हलवून घ्यायचं आहे. नीट भाजीपाला हलवल्यानंतर आपण यात उकडलेले नूडल्स टाकणार आहोत. यावर मी आता मीठही टाकून घेते आहे. चवीनुसार मी यात मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण हे सर्व नीट एकत्रित करून घेऊया. नीट हलवून घेऊया. सगळे मसाले भाजीपाला नीट नूडल्सला लागला पाहिजे. तर आता आपण व्यवस्थित नूडल्सला हलवून घेतलं आहे. यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर परत एकदा आपण याला हलवून घेऊया. तर आपले नूडल्स रेडी आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला मी बनवलेली रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.